पुणे बूक फेस्टिव्हलला प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिने भेट दिली आहे. या पुस्तक महोत्सवात ती नाचायला नाही तर पुस्तकं वाचायला आली होती. यावेळी बोलताना गौतमी म्हणाली, आत्तापर्यंत मी नाचायला जात असते, आज मात्र वाचायला आले आहे, असे सांगत गौतमीने या बुक फेस्टिवलमध्ये येऊन आपण खूप उत्साहित असल्याचं स्पष्ट केले. नेहमी डान्स करत असते, आज मात्र मी वाचनासाठी आले आहे. आत्तापर्यंत वाचनासाठी वेळ काढत नव्हते, पण आता फावल्या वेळेत वाचनाची ही चांगली सवय जोपासणार असल्याचं तिने यावेळी सांगितलंय. या पुस्तक प्रदर्शनात येताना कोणती पुस्तकं घ्यायची असा काही ठोस विचार मी केला नाही. उलट प्रवीण तरडे दादांनाच मी सांगितलंय की तुम्ही मला सुचवा पुस्तकांची नावं, कोणती पुस्तकं घेऊ, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक मी नक्की घेणार आणि ते आवडीने वाचणार असल्याचं गौतमीने सांगितलंय.
गेलीच नाहीये. मी फक्त डान्स डान्स डान्स. आज काहीतरी वेगळी गोष्ट आहे की मी ती करतीये आणि इथून पुढे मी ते करणार, असं मला तुम्हाला सर्वांना म्हणायचं आहे. आणि सर्वांनी आवडून पुस्तकं वाचा, ही खूप छान गोष्ट आहे. यात तुम्हाला खूप काही काही शिकायला मिळतं, म्हणून मीही करणार आहे, ते इथून पुढे तुम्ही सर्वांनी करा. Thank you.
आतापर्यंत कुठलं पुस्तक वाचलंय, कुठलं आवडतं पुस्तक?
नाही, मी नाही, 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 मी तेच म्हणते, मला ही संधी मिळालीच नाही लहानपणापासून. हे सर्वांनाच माहितीये माझं शिक्षण किंवा माझी काय स्टोरी आहे मागची. मी कधी पुस्तक शिक्षणाचं तर मला आवड म्हणजे पहिल्यापासून ते मला डान्सचीच आवड आहे. तर मी हे फर्स्ट टाइम पहिल्यांदाच मी इथून पुढे हा विचार केला आणि मी इथून पुढे पुस्तक वाचायला नक्की सुरुवात करणार.
कुठल्या प्रकारचं पुस्तक वाचायला आवडेल? कुठल्या?
मी तर विचार, मी हा, मी आता आतमध्ये जाईल आणि मी बघल की कुठलं छान आहे. मी तसंच प्रवीण दादांना म्हटलं की तुम्ही मला सुचवा की हे गौतमी तू हे वाच की हे छान आहे, म्हणून मी नक्कीच ते. आणि मला असं वाटतं की मी शिवाजी महाराजांचं पुस्तक घेऊन जावं आणि ते मी आवडीने वाचल असं मला वाटतं, तर मी ते नक्की करेन.
वा वा. आज तू आली तिकडे, कुठले पुस्तकं विकत घ्यायचे डोक्यात नाही?
नाही, असं मी काही ठरवून नाही.
ती आता मीच घेऊन जाणार आहे.
<laughs>
मी तिला माझ्याकडून अण्णाभाऊ साठेंचं फकीरा देणार आहे, कारण फकीरा पुस्तक आणि त्यातला जो लढा आहे तो लढा तिला तो वाचायला ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्की नक्की नक्की.
त्यामुळे फकीरा मी माझ्याकडनं तिला देणार.
Thank you, thank you, thank you सगळ्यांना.